या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष, तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी गिरीसाहेब, या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे धारूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वाघमोडे साहेब, व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवर, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे शाहू जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी आणि माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनी. खरं तर शाहू महाराजांनी म्हणजे शिक्षणाची जी सर्व समाजांना शिक्षण मिळालं पाहिजे, कुणीही शिक्षणापासून उपेक्षित राहायला पण नाही पाहिजे, यासाठी खरं कार्य त्यांनी चालू केलं. आणि त्यांनी समाजामध्ये जे काही जाती रूढी परंपरा होत्या त्याला म्हणजे बाजूला ठेवत सर्वांना या प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं. आपल्या इथं गेल्या 15-20 वर्षापासून बंडोबा सावंत असतील, शरद सावंत असतील किंवा अरुण चोपडे असतील, असे युवक मंडळी प्रत्येक वेळी की एक वेगळ्या पद्धतीनं म्हणजे कुठंतरी इतर सगळ्या गोष्टीला फाटा देत या ठिकाणी गरीब विद्यार्थ्याला कशी मदत होईल, रक्तदानासारखा चांगला उपक्रम कसा राबवता येईल, या असे वेगळे वेगळे उपक्रम राबवून जयंती खऱ्या अर्थानं शाहू महाराजांना जे अभिप्रेत समाजामध्ये कार्य होतं ते करण्याचं काम करतात. आज या ठिकाणी आपण अभिजित मुंडेंचा सत्कार केला. ग्रामीण भागामध्ये एका डोंगरी भागामध्ये असून या ठिकाणी चांगले गुण घेऊन तो आज MBBS लागतोय. म्हणजे समाजासाठी काम करण्याची प्रेरणा अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळते आणि असं काम करण्याचं काम ही उत्सव समिती करते. शाहू महाराजांना जे काही काम अभिप्रेत होतं समाजामध्ये केलं पाहिजे ते करण्याचं काम करते. मी त्यांनी एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं आणि उपस्थित राहण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम यापुढील कालावधी करून आपण सर्वांनी शाहू महाराजांच्या विचारांनी आपण कसं काम करू शकतो हे करण्याचं काम करावं एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि परत एकदा त्यांच्या चरणी माझे अभिवादन व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.